हा,
काय हो, काय चाललंय?
हा काय कुठे काय
शी, आता मात्र हद्द झाली तुमच्या पुढे.
काय झालं?
किती निर्लज्जपणे बघताय तुम्ही तिला.
अगं काहीतरी काय बोलतेस? उलट उलट हिला बघून मला धक्काच बसला आहे. मला वाटलं काल रात्रीची उतरली नाही की काय अजून.
पुरे,
<laughs> पण ही आहे कोण? इथे काय करते?
बाबांनी तिला गावाहून आणलाय.
I C.
पुरे झालं तुमच्या तशी. चला आधी इकडनं बाजूला व्हा.
अगं पण मला आंघोळ करायची ना.
हे बघा, खाली जाऊन तुम्ही आंघोळ करा. चला लवकर आधी इकडनं बाजूला व्हा.
बरं बरं बरं.
शेवंता, तू का आता लहान राहिलेली नाहीयेस. आंघोळ करताना दाराला कडी का नाही लावून घेतलीस?
अहो मी तर कडी लावली होती, पण दादानी दार धाटकन उघडलं तर कडी निखळली. मग मी काय करणार त्याला? आणि त्यात काय झालं, आमच्या गावाकडे अशीच आंघोळ करते.
हो, पण आता तू नदीवर आंघोळ करत नाहीयेस. लवकर आंघोळ कर आणि बाहेर ये. तू जर अशीच आंघोळ करत राहिलीस ना तर घरातल्या ना आंघोळ करायला पाणीच उरणार नाहीये.
<laughs> येते येते. कळलं तू घरी आलायस ते, त्यासाठी एवढं ओरडायला कशाला हवं?
तू घरातली कामं सोडून वरती बेडरूम मध्ये मॅगझिन वाचत बसतेस.
ओ
तुला आईला आणि वहिनीला या सगळ्या घरकामात मदत नाही करतायत?
बरेच कान भरलेले दिसतात.
आम्ही काही बोललेलो नाही.
कुणी काही बोलायची किंवा मला काही सांगायची गरज नाहीये. मला सगळं दिसतंय हे. मला डोळे आहेत, कळलं?
हसही येत ना तुला? मग तूच का नाही मदत करत तुझ्या आईला आणि वहिनीला?
निशे,
काय घरातली कामं फक्त बायकांनीच केली पाहिजेत असा काही अलिखित कायदा आहे?
तू तुझ्या मर्यादा ओलांडतेस निशे.
तू तुझ्या मर्यादा ओलांडल्या सुद्धा आहे. या अशा पद्धतीने बोलतात बायकोशी? लग्न केलंस ना माझ्याशी? सुने मी या घरची.
हम्म.
ही असली कामं करायला या घरात आलेलं नाहीये मी, कळलं?
तू उगाच खुळ्यासारखी काहीतरी बडबडू नकोस. डोळे उघडून बघ, आई आणि वहिनी सुद्धा ही कामं करतात.
तो त्यांचा प्रश्न आहे. का बापू काका रजेवर गेल्यावर मीही केलंच होतं की दोन तीन दिवस घरकाम, पण आयुष्यभर तेच करत राहायची माझी अजिबात तयारी नाहीये. मुख्य म्हणजे घरकाम करताना जी कुचकट बोलणी कानावर पडतात ना, ती ऐकायला मला अजिबात आवडत नाहीत.
अरे काय कुचकट बोललो का आम्ही?
प्लीज मला खोलात शिरायचं नाही, भांडण नकोय मला. मुख्य म्हणजे घरात नोकर माणूस ठेवणं हे ही घरातल्या कर्त्या पुरुषाची जबाबदारी, ऐपत हवी त्याची तेवढी.
हे बघ,
इथे या घरात मोलकरीण म्हणून मी राबणार नाही.
बाहेरच्या श्रीमंतीची मिजाज दाखवतेस. हा, इतका जर बापाच्या पैशाचा माज आहे ना तर माहेरीच बसायचं होतंस, लग्न कशाला केलंस? हे बघ निशी, तुला जर आरामच करायचा असेल ना तर माहेरी जाऊन आराम करायचा नाही, कळलं? तू या घरात यायच्या अगोदर कधीही वादविवाद झाले नव्हते या घरात. तू या घरात पाय ठेवलास आणि कटकटीला सुरुवात झाली. डोक्याला ताप नुसता.
अच्छा, मग मी या घरातनं निघून गेल्यावर तुझ्या डोक्याचा ताप कमी होईल?
हो. आली मोठी शाणी.
छे, हा असा एकदम टोकाला जाण्याचा तुझा जो स्वभाव आहे ना तो मला अजिबात आवडत नाही. अरे तुझ्यासारखी ती सुद्धा हट्टीच आहे.
अगं पण ती
माहेरी एकदम निघून गेली म्हणजे मग?
जाऊ दे, जाऊ दे कटकट, शाणी समजते स्वतःला.
निशी कुठे चाललीस?
माहेरी.
हे बघ माझं ऐकून घे.
वहिनी तू कशाला विनवण्या करतेस तिच्या?
अगं.
जाऊ दे, जाऊ दे तिला. निश्चित थांब, एक गोष्ट लक्षात ठेव, आज जर तू या घराचा उंबरठा ओलांडलास ना तर मी पुन्हा तुला घ्यायला येणार नाही.
आपल्या बायकोशी कोणी अशा भाषेत बोलतं? माहेरी जा आणि आराम कर असं म्हटल्यानंतर कुठली स्वाभिमानी मुलगी ते मान्य करेल?
बाबा बाबा ते मी रागाच्या भरात बोललो होतो, पण त्या निशीला कळायला पाहिजे ना.
तुला सुद्धा काही गोष्टी कळायला हव्या होत्या. बायकांच्या बोलण्यामध्ये, बायकांच्या कामामध्ये पुरुषांनी हस्तक्षेप करायचा नसतो, त्यामुळे अकारण वाद निर्माण होतात.
हा म्हणजे तुम्हाला आमच्यातच दोष दिसतात, तिचे दोष दिसतच नाहीत.
मला सगळ्यांचे दोष दिसतात, तुझे सुद्धा दोष दिसतात.
बाबा तुम्ही मला एक गोष्ट सांगा, आज सुमन वहिनीला या घरात येऊन इतकी वर्ष झाली, आजपर्यंत कधी वाद झालेत?
सुमनची गोष्टच वेगळी आहे, ती तुझ्या आईसारखीच आहे. मोठी माणसं जे वागतात ते नेहमीच बरोबर असतं. या तुझ्या आईच्या विचारांना तिने स्वतःच्या वागणुकीनं खतपाणी घातलेलं आहे. स्वतःची आवड निवड बाजूला ठेवून परिस्थितीशी जुळवून घेण्याचा तिचा स्वभाव आहे. तिचा सुद्धा कधी कधी मान जातो, पण म्हणून ती निशीसारखी फटकळपणाने बोलत नाही एवढंच, पुढत राहते. सगळ्याच जणी काही सुमन सारख्या नसतात, काही जणी निशीसारख्या असतात. स्वतःचं व्यक्तिमत्व, स्वतःचा अहंकार जपणाऱ्या. मोठी माणसं सुद्धा चुका करू शकतात याच्यावर त्यांचा विश्वास असतो आणि म्हणूनच स्वतःच्या अधिकाराबद्दल, स्वतःच्या कर्तृत्वाबद्दल त्या अधिक जागरूक असतात. जाऊ दे, या विषयावर किती बोललं ना सगळी रात्र पुरायची नाही. आता काय करणार?
काय करणार आता? एकच करा, घरासाठी एक नोकर बघा.
हॅलो, नहीं, ये संजीव नाईक के घर का नंबर नहीं है, रॉन्ग नंबर.
कुणाचा फोन येणार आहे वाटतं? उदयचा. तू माहेरी का आलीस याचं कारण मला अजून सांगितलेलं नाहीयेस. उदयशी पुन्हा भांडलीस?
हम्म.
हम्म. मला काही सांगणार की नाही? हॅलो, हाँ बोलिए कुपर साहब. हाँ हाँ. हम्म हम्म.
हळू.
असं होतंय बघितलं. छे बाई, केवढं काम राहिलंय. नाही बाई, माझ्या हातनं आता काम होत नाही ग बाई.
तुम्ही आता आराम करा बघू, उगाच हट्टाने काम करत राहता.
आई
तो केतन शाळेत ना आला ना की डोळ्याला डोळा लागू देणार नाही.
छे, तुझे सासरे बॉनची सुद्धा कमाल आहे. गावाला गेले मोलकरीण आणतो म्हणून सांगून तिकडेच मुक्काम ठोकून बसले की काय?
एवढ्या मी दमून भागून घरी आलोय. अरे आमच्या पोटा पाण्याची काय व्यवस्था करा. कुणी आहे का घरात? सुमन,
हा या आले शिवेन, चल बघते तुमच्याकडे. हा दुखायला लागले.
दमलात ना?
दमले. एवढा सगळा बंगला अख्खा झाडून काढायचा म्हणजे. आलात एकटेच आलात, काही कामाचे नाही तुम्ही. आई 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 आई, कंबर गेली कामात ना. अहो तुम्हाला मी गा गावाला कशाला पाठवलं होतं? मोलकरीण आणण्यासाठी ना. मग कुठे आहे ती?
तुझं झालं बोलून?
हो
हा शेवंता,
ही?
ये ये. ही शेवंता मोठी सुनसुनीत पोरगी आहे. शिवाय आपल्या दूरच्या नात्यातली आहे, भाची लागते. एकटी आहे बिचारी, तिला सुद्धा माणसात आल्यासारखं वाटेल. आत घेऊन जा तिला, सगळा बंगला दाखवा, सगळ्या माणसांची ओळख करून द्या, त्याची खोली दाखवा, आणि हो आमच्या पोटापाण्याची काहीतरी व्यवस्था करा.
हम्म चल.
जा.
बाबा,
हा.
शेवंतासारखी तरुण आणि सुंदर मोलकरीण आणायची काय गरज होती?
पाच किलो कांदे, दहा किलो बटाटे.
कांदे बटाटे दोन रुपये किलो.
अरे वा, स्वस्त झाले वाटतं.
कांदे बटाटे दोन रुपये किलो.
हा काय रे?
कांदे बटाटे पाहिजे.
हा उतर खाली, गाढव लेकाचा. हा हा, अरे हो, ही शेवंता, ही गावाकडे असते.
आई, ही कोण? अच्छा अच्छा, हा हो.
इकडे बघ, माझी लांबची भाची आहे आणि आता ती इथंच राहणार आहे.
हा, अरे वा,
हा, आणि शेवंता, हा माझा मुलगा, तीन नंबरचा, सगळ्यात धाकटा. हा, याचं नाव प्रकाश आणि हा आमच्या नातू, याचं नाव केतन.
आणि ही माझी मावशी.
हा
मावशी माझ्यावर खेळशील?
हो हो, खेळेल ना, आता नाही, जेवून घ्या आणि नंतर जा कपडे बदल. तू काय करतो इकडं?
चला.
जा तिकडं.
काय नाही.
बारीक बारीक मिरच्या, बारीक.
हो हो, आता कसा सापडत नाही ते बघते. हा थांब, पकडते तुला. पकडलं पकडलं.
मावशीने काकाला पकडलं, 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 मावशीने काकाला पकडलं.
कुठून उगवली रे ही मावशी तुझी?
आजोबांना गावाला सापडली. छान आहे ना मावशी?
हम्म, मावशीची खूप गट्टी जमलेली दिसते तुझी. हम्म, काय
साहेब साहेब चुकलं माझं, मला माफ करा. मला वाटलं केतनच आहे म्हणून.
साहेब एकोणीसशे सत्तेचाळीस साली इंग्लंडला निघून गेले भारत सोडून. <laughs> बर, केतनची मावशी, नाव काय का तुझं?
शेवंता.
शेवंता. हम्म, शेवंता, हे बघ, तू आमच्या या घरात आता राहायला आली आहेस तेव्हा तू आमच्या कुटुंबातलीच एक झाली आहेस, कळलं? आता स्वतःला अजिबात फरक समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. हम्म? आणि हो, मला साहेब अजिबात म्हणायचं नाही, कळलं काय?
उदय काका किती चांगला आहे ना? हो ना.
ए <laughs>